मग महाग असतं सगळं. Hello, how are you?
आणि सोन्यापेक्षा महाग काय असतं?
हिरे.
हा.
मग हॅलो फ्रेंड्स.
पर्स नाही आणली?
नाही, त्यात आहेत ना पाठीमागे बघा.
पैसे मग? अरे वा. मुझे लगा पाच सौ है.
मग ते वागवायला लागतं असं. हा
मुझे लगा पाच सौ है.
नाही. हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi दोघी जावा. तर आता आम्ही चाललेलो आहे अ, बाहेर. तर बाहेर म्हणजे अ, बाहेर म्हणजे रूमचं काम करा बघायला चाललोय, कुठपर्यंत आले कुठपर्यंत नाही ते.
बाहेर म्हणजे आपण सगळेच गेलो असतो.
तर ते पण तुम्हाला दाखवते आज की रूमचं काम आपलं कुठपर्यंत आलंय. तर क- घरच्यांचं पण चालू आहे ना, आपल्याला पण मनातून वाटतं अरे कुठपर्यंत झालं असेल काय ते. तर आता पूर्ण एक महिना झाला, एक तारखेला गेलो होतो बरोबर.
एक तारखेला, एक जानेवारीला गेलो, आता दोन फेब्रुवारी.
हां, एक तारखेला बरोबर गेलो होतो आणि आता पूर्ण महिना होऊन गेला, महिना उलटून गेला. तर म्हटलं की आता बघावं जाऊन कुठपर्यंत आलं. एका महिन्यामध्ये यायला पाहिजे, थोडंसं जास्त झालं पाहिजे, तर तेच बघायला चाललं.
त्यावेळी थांबलो असतो त्या
उन्हातून चालतोय चालतोय, एवढं ऊन लागतंय आणि हे होतंय, उन्हाने माझं डोकं दुखायला लागतं, तर तसं झालं. आणि पूर्ण उन्हाच्या भरातच चाललोय आम्ही.
हाँ, तो मैंने कम किया ना मैच देखने का इसलिए.
डोकं दुखायला लागलं माझं चालतंय. इथून आम्हाला तर पुलाखाली जावं लागेल, स्टेशन पासून पुला पुलाखाली, आणि तिथून मग अं, गाड्या भेटतील आम्हाला. आपण बसने असं गेलो असतो तरी चाललं असतं अहो.
बस आपल्याला तिथपर्यंत माहिती नाही ना, तिथून परत आज चालत जावं लागतं.
आणि अं, गाडीने ह्या रिक्षाने, रिक्षाने नाही ना, डायरेक्ट सोडतील ना.
थोडं हा,
चल
एवढंच कमी तीन हजाराच आहे ना हे.
मग ते आहे ना हातातलं त्यांच्या दिसेनाच आणि असं वाटलं पडलंच.
बघ
मी म्हणलं दाखव ग हातातलं, मला दिसलं नाही. हो पडलं वाटतं.
मच्छी खायला बघ, एकशे चाळीस.
हा, हो पडलं वाटतं. असे दोघं घाबरलो आणि परत जायला, कारण आत्ताच घातलं येताना आणि अजून कोणालाच नाही दाखवलं, आईंना त्यांना पण नाही दाखवलं अजून. तवरच पडलं म्हणल्यावरती असं हे झालं की नाही, म्हणलं आता काय खरं नाही बाबा, पडलं आता. घाबरले मी. कारण अं, आपल्यासाठी छोट्या छोट्या गोष्टी असतात त्या महत्त्वाच्या असतात आणि अं, मौल्यवान असतात, तर त्याच्यामुळं घाबरते, बाकी दुसरं काय नाही. चला आता भरपूर चालत आलो आम्ही. फायनली आलोय रूमच्या जवळ आलोय फायनली.
रूमच्या जवळ आलो आता, चालू आहे काम. लय वर बघायला लागतं. हो, हे पण बिल्डिंगचं काम आलं.
कंटिन्यू चालूच आहे काम.
हा
काम म्हणजे कंटिन्यू चालूच आहे.
हो, चला बरं, चला.
वर वरती काय बांधतायत अजून आपल्या प्लॉट जवळ?
गॅलरी असेल ना, बाल्कनी, टेरेस.
टेरेस का? टाकी वगैरे.
हा
खाली
हा, चल आलोय वरती आता आम्ही. कितवा मजला आहे?
हा तिसरा आहे.
तिसरा मजला आहे हा. तिसऱ्या मजल्याचं झालंय सगळं काम वगैरे. काय बघ, सगळं झालंय. आतलं प्लास्टर वगैरे राहिलंय है ना? आतलं प्लास्टर वगैरे राहिलंय ना? आणि बाहेरचं पण राहिलंय प्लास्टर. बांधून झालेले आहेत. पाचव्या सहाव्या माळ्यापर्यंत बांधून झाले.
लिफ्ट लिफ्ट बघ ना.
हा, हे लिफ्टसाठी आहे.
लिफ्ट मोठी ठेवते.
हा, लिफ्टसाठी आहे ते. चला पुढे. सगळं हे मोठं वाटतं का हॉल? हॉल मोठं वाटतं हा, है ना?
हो, असं तयार होईल आता. अशीच खिडकी दिली.
कोण म्हणलं?
नाही सांगितलं ना जात.
हा का?
टॉयलेट आणि हे मला वाटतं आंघोळीचं असेल.
चालेल, चल वरती जाऊया. हा तिसरा माळा आहे. तिसऱ्या माळ्याचं झालंय, आता आपण जाऊया वरती.
चौथा.
हम्म
हा चौथा आहे ना.
हम्म चौथा माळा आहे हा.
हा पाचवा.
पाचवा, पाचव्या माळावर एवढं दिसतं उंच.
वर उंच वरती चांगलं वाटतं.
नाही नाही, पाचव्या माळावरच छान वाटतं उंच, है ना?
हे बा हे लावलं.
पाचव्या माळावर छान वाटतंय.
प्लास्टर केलंय काय काय?
हम्म. काम चाललंय. आधी हे सगळं उघड होतं नाही का?
हा.
हा आहे. तो व्ह्यू तुम्हाला गेल्या वेळच्या व्हिडिओमध्ये दाखवलेला, डोंगर वगैरे.
म्हणजे आपलं हॉल, किचन आणि बाथरूमच झालं अर्धा.
हा हा एवढा भाग झालाय आपला. हॉल, किचन आणि
ते वॉशरूम आणि बेड राहिला.
बेड राहिला बनवायचा. हॉल, किचन कुठपर्यंत.
ते मस्त वाटतं ना वरती.
बाथरूम हे, किचन बरं आहे.
हम्म, बरं आहे.
बरं हा, म्हणजे गेल्या वेळेस हे काहीच नव्हतं ना असं.
हम्म.
का हे झालतं, हे झालतं ना.
नाही, नव्हतं काय नव्हतं, हे सगळं मोकळं होतं. जसं होतं तसंच होतं.
तो झोपलेला इथं आहे ना ह्या साईडला.
हा, इथं झोपला होता. ऍक्च्युअली आपला फ्लॅट आहे.
काय म्हटले?
ऍक्च्युअल मध्ये हा फ्लॅट आहे आपला.
हा ऍक्च्युअल मध्ये हा फ्लॅट आहे.
सेम असाच खाली, त्याच्यावरून कळेल आपल्याला.
हम्म. हा बरंच बरंचसं काम आहे अजून. गेल्या एका महिन्यामध्ये एवढं राहिलेलं त्यापेक्षा जास्तच आहे.
हा, जास्तच आहे.
म्हणजे त्या थोडंसं झालंय पण अजून आहे.
आहे.
म्हणजे तेव्हा हे काहीच नव्हतं असं, फक्त इकडचं कॉर्नर दिसत होता असा इथला, आणि हे बाकीचं सगळं ओपन होतं सगळं. आणि हे पण ओपन होतं सगळं, काहीच नव्हतं, विटा वगैरे काय नव्हतं लावलं. बऱ्यापैकी झालंय म्हणजे.
तर हे भरपूर काम आहे अजून. आणि हे दुसऱ्या ह्याचं टू बी एच के आहे का हा?
हा, तू बी.
आणि हा टू बी एच के.